खरं तर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी IPS अधिकाऱ्याला झापल्याचं प्रकरण आहे ते गाजतंय आणि मुख्यमंत्र्यांनी देखील आता याचा अहवाल मागवला आहे आणि खडे बोल मुख्यमंत्र्यांनीच उपमुख्यमंत्र्यांना सुनावल्याचं समजतंय. एकूणच काय कसं बघताय एकूणच या घटनेकडे, कारण रद्द केलेले आहेत.
अजितदादांनी पण सगळे कार्यक्रम त्यांचे रद्द केले.
नाही, ते कार्यक्रम का रद्द केले आम्हाला कळणार नाही, परंतु सत्ता पाहिजे यासाठी काही सहन करायची तयारी भाजपची आहे. IPS IAS अधिकाऱ्यांचा अपमान झाला तरी चालतं, हा संदेश यातून गेलाय महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये. UPSC झाल्यानंतर प्रत्येक अधिकारी महाराष्ट्रामध्ये पहिली सेवा देता येईल का हे स्वप्न या देशामध्ये पाहत होता. आता ती वास्तवता राहिली आहे का अशी शंका आज या सगळ्या प्रकरणामधून निर्माण झालेली आहे.
आपण एकूणच ज्या पद्धतीनं आता मुख्यमंत्र्यांनी या चौकशीची सूचना दिलेल्या आहेत,
नाही, बरोबर आहे, करणं गरजेचंच आहे, कारण की जर कायद्याची बाजू घेऊन एखादा अधिकारी काम करत असेल तर शासन म्हणून त्याला त्या अधिकाऱ्यांना प्रोटेक्शन देणं हे मुख्यमंत्र्यांची जबाबदारी आहे. कारण की शेवटी कायद्याचं पालन एखादा अधिकारी करत असेल आणि त्याला जर धमकी दिली, त्या अधिकाऱ्याला धमकी दिली जात असेल तर मला वाटतं त्या अधिकाऱ्यांना प्रोटेक्ट करणं कायदेशीरदृष्ट्या मुख्यमंत्र्यांची जबाबदारी आहे.
पण दादांनी यावरून सारवासारव करायचा प्रयत्न केलेला होता. त्यावेळी त्या ठिकाणची कायदा सुव्यवस्था बिघडू नये म्हणून मी असं बोललो असं.
नाही, मला नाही वाटत की असल्या लहान गोष्टीमध्ये फोन करणं किती संयुक्तिक आहे हे देखील बघणं गरजेचं आहे. मला वाटते अपेक्षा त्यांच्याकडून या अशा नव्हत्या, परंतु आता झालेलं आहे. आता मुख्यमंत्र्यांनी त्यात पुढाकार घेऊन चौकशी, दुसऱ्या दिवशी महसूल अधिकारी गेल्यानंतर तीच घटना घडली, याचा अर्थ म्हणजे चुकीचं आहे त्या लोकांचं, हे निश्चितपणे सिद्ध होतंय.
पण अजितदादांनी
ही एक घटना समोर आली त्यामुळे हे प्रकरण समोर आलं. मात्र अशा अनेक धमक्या किंवा सांगत असतील अशा नागरिकांच्या मनामध्ये शंका आहे की हे
आधी.
नाही, 100% सरकार सत्तेमध्ये जे काय ते नॅचरल अलायन्स नाही आहे, हा जबरदस्ती झालेला अलायन्स आहे.
सरकार
त्यामुळं भाजपला पटो न पटो ह्या सगळ्यांचा त्रास सहन करावा लागायला लागलाय हे आता दिसून येतंय.
पण बेकायदेशीर कृत्याला साहेब, बेकायदेशीर कृत्यालाच पाठीशी घातल्याचं काल स्पष्ट झालंय.
मंत्र्यांच्या मगरुरीची भाषा मोठ्या प्रमाणात चालू आहे साहेब.
ज्यावेळी महसूल प्रशासनाने कारवाई केली त्यावेळी अजितदादा बेकायदेशीर कृत्याला पाठीशी घालत असल्याचं समोर येतं.
नाही, म्हणून ते म्हणले की जिल्हाधिकाऱ्यांनी त्यामध्ये स्टेटमेंट दिलेलं आहे की हे चुकीचं आहे म्हणून, म्हणजे याचा स्पष्ट अर्थ होतोय की कायदेशीर बेकायदेशीर हे चालू होतंय हे स्पष्ट दिसतंय.
साहेब, नेत्यांच्या मगरुरीची भाषा आता अधिकाऱ्यांसोबत नागरिकांना सुद्धा आता त्रासदायक ठरत आहे, याची उदाहरणं आहेत.
नाही, मला वाटतंय महायुतीच्या अनेक नेत्यांची वक्तव्ये गेल्या काही वर्षभरातली बघितली, स्टेजवरून डायरेक्ट त्या ठिकाणी एखाद्या ग्रामसेवकाला खडसावणं, एखाद्या अधिकाऱ्याला झापणं, म्हणजे एक हाती सत्ता आलेल्याचा हा या पद्धतीनं गैरवापर होताना दिसतोय आणि अधिकारी वर्गांमध्ये महाराष्ट्रातले प्रचंड नाराजी आहे. एक तर सरकार कर्जाच्या खाईत आहे, अधिकाऱ्यांना भीती आहे उद्या पगार होईल का नाही अशी खात्री नाही आहे, अशी अवस्था राज्याची झालेली आहे. आणि अशा वेळी परत कायदेशीर काम करत असताना या ठिकाणी थांबवणं मला वाटतं महाराष्ट्राच्या दृष्टीने दुर्दैवी आहे.
उपराष्ट्रपती
नागपूरमधल्या एका ठगानं मंत्रालयामध्ये बोगस इंटरव्ह्यू घेतल्याचं समोर आलंय, काय सांगाल त्या संदर्भात?
<laughs> आता म्हणजे आता आम्हाला कळालं होतं की मंत्रालयामध्ये फेस ID होऊनच आत माणूस येतो असं यंत्रणा लावली असं सांगितलं. आता ही यंत्रणा लागली असताना हा माणूस आत गेला. धाडस किती आहे की मला कोण काही करू शकणार नाही या सरकारमधलं, हेच धाडस आहे. मंत्रालयामध्ये माणूस जर हे खरं असेल, तुम्ही जे म्हणताय हे खरं असेल, तर हे दुर्दैव आहे की एवढं धाडस एखाद्या ठगाचं या ठिकाणी कसं होऊ शकतं.
साहेब, उपराष्ट्रपती
पदाची काल निवडणूक झाली, त्यामध्ये खरं तर अपेक्षेपेक्षा जास्त मतं पाहायला मिळाली, कुठेतरी मतं ही फुटली गेली अशा पद्धतीचं देखील आता चर्चा सुरू झालेली आहे.
मला वाटतं या उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये अजून बघितलं असेल, BRS असेल किंवा BJD असेल, या सगळ्यांनी मतदानापासून अलिप्त राहून अप्रत्यक्षपणे भाजपला मतदान करण्याचं काम त्या ठिकाणी केलं. त्यांचा दुटप्पीपणा हा देशासमोर आलेला आहे. आणि मागच्या वेळी ज्यावेळी उपराष्ट्रपतीची निवडणूक झाली त्यावेळी मताची टक्केवारी यामध्ये बदल होऊन 40% मतं आता आमच्या उमेदवाराला त्या ठिकाणी मिळालेली आहेत. आणि म्हणून ह्या सगळ्याचा अभ्यास निश्चितपणे सगळेच पक्ष इंडिया आघाडी म्हणून आम्ही निश्चितपणे करू.
15 मतं अवैध ठरवण्यात आलेली आहेत. आता हे
हे मतं एका पार्टीचे असणार नाहीत, परंतु याचंही संशोधन करणं गरजेचं आहे. सगळ्याच पार्टीचे, ती भाजपची असू शकतात, कारण की ज्यांना इच्छा नव्हती मतदान करायचं ते जबरदस्ती गेले असतील, त्यांनी ते मतं त्यांची बाद केल्याची शक्यता नाकारता येत नाही.
साहेब, विशाल पाटलाचं मतदान कोणाला पडलं असावं? कारण ते
नाही, विशाल पाटील काँग्रेस बरोबरच आहे, त्यामुळे आमच्या आघाडीला त्यांचं मतदान झालेलं आहे. कारण नसताना नावाची चर्चा करून कुणाबद्दल संभ्रम निर्माण करू नका अशी माझी विनंती आहे. आज
काल गोकुळची सभा झाली, महाडिकांना एकाकी पाडण्याचं कुठेतरी नियोजन केलंय का, अशा प्रकारचे दृश्य काल दिसलंय.
नाही, मला वाटतं नाही, तसा विषय नव्हता. त्या नावीद मुश्रीफांना भेटल्या होत्या, नावीद चेअरमन आहेत, त्यांनी त्यांची समजूत काढली होती, त्यांच्या सगळ्या मुद्द्यांची उत्तरं दिली. जनरल बॉडी म्हणजे काय, जे प्रश्न टाकलेले आहेत त्याची उत्तरं, आणि ती उत्तरं जर 55 मिनिटं MDनी जर दिली असतील तर मला वाटते ते समजून घेण्याचं काम पण कुणीतरी केलं. परिपक्वता पाहिजे की समजून घेणं. आणि जनरल बॉडीत जे प्रश्न उपस्थित केलेत ते त्याची उत्तरं तुम्हाला मिळाली असतील तर हरकत नाही. लेखी उत्तरं देऊन सुद्धा जर फक्त राजकीय दृष्ट्या नावीद मुश्रीफांना टार्गेट करायचा प्रयत्न चाललाय का अशी मला शंका आहे.
नाही, कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये महाडिक नकोत अशा प्रकारचा सूर दिसतोय का तुम्हाला?
नाही, तो तर आहेच ना. 2,70,000 पासून ते Gokul पर्यंतचा कोल्हापूरच्या जनतेचा मॅन्डेट आपण बघितलेला आहे.
साहेब, मराठा आरक्षणासंदर्भात ज्या काही घडामोडी घडल्या त्यानंतर काल छगन भुजबळ यांच्या समता परिषदेने मुख्यमंत्र्यांना GR नवीन काढलेला आहे तो एकतर रद्द करा किंवा त्यामध्ये बदल करा अशी त्यांची मागणी, नाराजी स्पष्ट.
मला वाटते महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा असं घडतंय की मंत्रिमंडळ एखादा निर्णय घेते, राज्य म्हणून एखादा निर्णय घेतला जातो, त्या निर्णयामध्ये दोन गट तट पडलेले कधी आम्हाला या राज्याच्या इतिहासामध्ये पाहायला मिळते. उघडपणे काही लोक अमकं बोलतात, उघडपणे काही लोक दुसरी भूमिका घेतात. मला वाटते महाराष्ट्रातल्या मंत्र्यांच्या वरचा कंट्रोल सुद्धा आता सुटलेला आहे.
साहेब, श्रीलंकेनंतर आता आपण नेपाळची अवस्था राष्ट्रपतीच्या पत्नीला जाळण्याचा प्रयत्न झालेला आहे.
आज महत्वाच्या दोन बैठका होणार आहेत.
हा जो उद्रेक आता या आपल्या भारताच्या शेजारच्याच देशांमध्ये झालेला आहे, हा भारतात सुद्धा येऊ शकतो असं
तरुणांना
नाही, भारताची मी भारतात येऊ शकतो असं म्हणणार नाही, परंतु लोकशाही अबाधित ठेवण्याचं काम सगळ्यांनीच आपण करणं या ठिकाणी गरजेचं आहे.
खासदार.
आणि विशेष करून रोजगाराचा प्रश्न, महागाईचा प्रश्न असेल, हे सगळे ॲड्रेस न झाल्यामुळं नेपाळमध्ये हे घडलेलं आहे. आणि म्हणून उद्याच्या भविष्य काळात सरकार पुढे चॅलेंज असणार आहे की हे प्रश्न आम्ही कशा पद्धतीने हाताळतो, जेणेकरून लोकशाही अबाधित या ठिकाणी ठेवता येईल, हा प्रयत्न सरकारनं करणं अपेक्षित आहे.
आज मराठा आरक्षणासंदर्भात दोन महत्वाच्या बैठका कॅबिनेटच्या आहेत, त्यामध्ये गॅझेट संदर्भात देखील चर्चा जाऊ.
नाही, मला वाटतं मी आत्ता बोललो त्याच्यावर, मंत्र्यांच्यातलेच वाद समोर आलेले दिसत आहेत.
उद्या कर्नाटक सीमा प्रश्नासंदर्भात.
सत्ताधारी पक्षांची कमिटी आज आहे, सत्ताधारी पक्षांची कमिटी नेमलेली आहे, त्यामुळे सत्ताधारी पक्षांना आता त्याच्यात निर्णय घ्यावा, सीमा भागातल्या लोकांना न्याय द्यावा. किमान या कोल्हापूर सांगलीमधल्या किमान विरोधी आमदारातले काही एक दोन आमदार त्या कमिटीमध्ये असायला पाहिजे होते. मला माहित नाही कमिटीमध्ये कोण आहेत का नाही, परंतु सत्ताधाऱ्यांची कमिटी आहे, आता सत्ताधाऱ्यांनी न्याय द्यावा आणि वरती सुद्धा त्यांचीच सत्ता आहे, महायुतीची सत्ता वरती सुद्धा आहे, त्यामुळे सीमा प्रश्नाची बैठक घेण्यापेक्षा तो प्रश्न तातडीनं सोडवायचं काम या कमिटीच्या अध्यक्षांनी त्यांच्या सहकार्याने करावं.